नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड Nad Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्या स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, आता साधारणतः हा शेवटच्या टप्प्यातला प्लॉट आहे आणि आपण त्यावरती आपण काय खत सोडतोय किंवा काय स्प्रे करतोय किंवा आपण कोणते मायक्रोन्युट्रिएंट देतोय त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहे. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि जे इतर क कलिंगड उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं की आता प्लॉट जवळपास बावन्न दिवसाचा आहे. त्यानंतर आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो बावन्न चौतीस, परत आपण बेचाळीस सत्तेचाळीस हे खत आलटून पालटून वापरू शकता. त्यासोबत मी नेहमी सांगतो की बोरॉन कॅल्शियम तुम्ही प्रत्येक खतासोबत द्या, जेणेकरून क्रॅकिंग होणार नाही, माल चंबू पडणार नाही. आणि विशेषतः तुम्ही आलटून पलटून एक दिवसाआड कमीत कमी मायक्रोन्युट्रिएंट जाणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या मालाला काय अडचण येणार नाही, चांगल्या पद्धतीनं माल फुगेल, सेटिंग चांगले होईल, एकसारखं माल होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून काय काळजी घ्यायची आहे की मी नेहमी सांगतो शेतकऱ्यांना की शेवटच्या टप्प्यामध्ये कमीत कमी सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा दोन टप्प्यात पाणी द्या. जर समजा तुम्ही तीन तास पाणी देत असाल तर तुम्ही सकाळच्या टप्प्यामध्ये दीड तास आणि संध्याकाळच्या टप्प्यामध्ये दीड तास जमिनीची कंडिशन बघून द्या. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये जर तुमचं कलर येत नसेल तर तुम्ही चिलेटेड झिंक पाचशे ग्रॅम आणि फेरस पाचशे ग्रॅम तुम्ही ह्याचे पाचशे पाचशे ग्रॅमचे चार डोस करू शकता, जेणेकरून तुमचं कलर, क्रिप्स क्रिस क्रिस्पीनेस आणि सगळ्या गोष्टी चांगल्या येतील, चवीला चांगलं येईल. शेतकरी मित्रांनो, आता काय करायचं आहे तुम्हाला की बुवा पाणी चांगलं द्यायचं आहे, खत आलटून पलटून द्यायचं आहे. आणि मी वारंवार सांगतो की तुमच्या मुळ्या चांगल्या च पद्धतीने चालल्या पाहिजेत, जेणेकरून तुमचा प्लॉट बसणार नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही डायरेक्ट करप्यासाठी नेटिव्हचा स्प्रे घेऊ शकता आणि तुमच्या सा शेवटच्या टप्प्यामध्ये जर तुम्हाला आळी चाटते त्यासाठी तुम्ही डायरेक्ट डिलिगेट किंवा कोराजनचा स्प्रे घेऊन तुम्ही डायरेक्ट आळीचा नायनाट करू शकता. जेवढं तुम्ही शेवटच्या टप्प्यात आळी आणि करपा जपचाल आणि भुरीचा पण तुम्ही एखादी स्प्रे घ्या, जो जवळ की लुना असेल, जेणेकरून तुमच्या शेवटच्या प्लॉट शेवटच्या टप्प्यामध्ये तुमच्या प्लॉटला काही अडचण येणार नाही. जर तुम्हाला आणखी कलिंगडामध्ये जर काही अडचण येत असेल तर माझा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी पासष्ट तेरा. तुम्ही कधी पण कॉल करू शकता किंवा तुमच्या कलिंग कलिंगडामध्ये काही अडचण येत असेल तर माझ्या नंबरवरती व्हॉट्सअप करून द्या, मी जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने गायडन्स करेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून एक काय काळजी करायची की आता खूप साऱ्या लोकांनी जुनं ड्रीप यूज केलेलं असतं, तर कसं असतं की समोरच्या साईडला चांगलं पाणी जात असतं, पाठीमागल्या साईडला चांगलं पाणी जात नसेल तर तुम्ही एकदा वारंवार प्रत्येक दिवसाला तुम्ही एकदा सकाळी एकदा संध्याकाळी तुम्ही प्लॉट फिरून बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की संपूर्ण प्लॉटमध्ये काय अडचण आहे. जर तुम्ही काय अडचण असेल तर त्यावरती सोल्युशन बघा आणि ड्रीप जर चांगलं चालत नसेल तर तर तुम्ही सरळ सरळ आपल्या काटापेनाच्या साहाय्याने तुम्ही प्रत्येक प्लॉटला किंवा नळ ड्रीपला होल मारून घेऊ शकता. आता इथं शेतकरी कलिंगड कापताय आणि आमचं असं म्हणजे बघणं आलं की थोडं कलर चांगलं भरत नाही, त्याच्यामुळं आम्ही काय करतोय आता शेवटच्या टप्प्यामध्ये एकदा चिलेटेड झिंक आणि फेरसचा डोस देऊन घेतोय आणि त्या हिशोबाने आणखी परत आणखी आम्ही एक दोन दिवसानं कलिंगड कापणार आहे. त्यामध्ये पण आपण तुम्हाला ते सगळा व्हिडिओ दाखवू शेवटचा हार्वेस्टिंगच्या वेळेस. शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओला आवडला असेल तर इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती नेहमी मिळत राहील.